जिल्ह्यातील तलाठी मंडळ अधिकाऱ्यांचा ऑनलाईन कामावर बहिष्कार, जीर्ण उपकरणांमुळे प्रशासन ठप्प.
जिल्ह्यातील तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकल्याने महसूल विभागाचे शासकीय कामकाज मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाले आहे. ऑनलाईन कामासाठी आवश्यक असलेली संगणकीय उपकरणे जीर्ण झाल्याने मागणी करूनही शासनाकडून दखल न घेतल्याने हा निर्णय घेण्यात आल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे.
तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देत आपली भूमिका मांडली. यावेळी जीर्ण झालेली डिजिटल डी एस सी तहसीलदारांकडे जमा करण्यात आली. या बहिष्काराला जिल्ह्याभरातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून त्याचा थेट परिणाम ऑनलाईन महसूल सेवांवर झाला आहे. जीर्ण उपकरणांमुळे महसूल विभागाचे ऑनलाईन कामकाज पूर्णतः ठप्प होण्याची भीती व्यक्त करण्यात येत असून शासनाने तातडीने नवीन लॅपटॉप, प्रिंटर तसेच अद्ययावत साधनसामग्री उपलब्ध करून द्यावी, अशी जोरदार मागणी तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे.
तलाठी संघाच्या वतीने आम्ही रायगड जिल्हा तलाठी अध्यक्ष संजय शिंगे आणि माझे सर्व हे पेन याच्यातले बांधव, आम्ही परवाच निवेदन दिलेलं आहे. अगोदर जिल्हाधिकाऱ्यांना पहिलं निवेदन दिलं शुक्रवारी आणि काल तहसीलदार एस डी ओंना वगैरे सर्व पूर्ण जिल्ह्यात आणि आमचे तेवीस संघ जी राज जिल्ह्यांची संघटना आहे महाराष्ट्र राज्य तलाठी संघटना, त्यातर्फे निवेदन दिलं आहे. पहिली मागणी आमची लॅपटॉप प्रिंटर, की शासनाचं जे धोरण निर्माण झालं दोन हजार सोळा साली की आपलं सर्व ऑनलाईन पाहिजे, त्यानुसार आम्ही ऑनलाईन केलं सर्व दप्तर खूप मेहनत करून दोन हजार बारापासून हे सर्व ऑनलाईन केलं आणि त्यामागे शासनाला आता खूप फायदा होतो मोठ्या प्रमाणात, त्याची फी जमा होते. तर पाच वर्षानुसार ते लॅपटॉप आपले आउटडेटेड होतात, म्हणजे त्याचा पिरियड असतो पाच वर्षाचा. परंतु आता त्याच्यानंतर कमीत कमी सतरा ते अठराला वाटप होऊन ती आता आठ वर्ष व्हायला आली, तरी परंतु अजून आम्हाला लॅपटॉप प्रिंटर सर्व जिल्ह्यात मिळाले नाहीत, ठराविक जिल्ह्यात मिळाले. तर ह्याच्याबद्दल एक नि-, शासन निर्णय झाला ऑगस्टमध्ये. नंतर आम्ही परत दहाव्या महिन्यात परत आम्ही जिल जमाबंदी आयुक्तांची, अ, ज-, बैठक घेतली आणि त्या बैठकीत असं सांगण्यात आलं की या महिन्यात देतो, परत त्याला दोन महिने होऊन गेले. मग अशीच चालढकल चालल्यामुळे आणि सर्व नवीन तलाठी आहेत आमचे किंवा आम्ही जुने असलेले आमचे प्रायव्हेट लॅपटॉप पण वापरून खराब व्हायची वेळ आली तरीसुद्धा लॅपटॉप नाही मिळत, म्हणून हा जाणीवपूर्वक परवा लॅपटॉपवर, अ, आम्ही सर्व ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकला आणि आमच्या डी एस सी जे असतात टोकन त्या जमा केलेल्या आहेत सर्व. आणि जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे, अ, बहिष्कार मागे घेणार नाही आहोत. आणि त्याच्या पुढे पाऊल जाऊन की आता काय झालेलं आहे की महसूल मंत्र्यांनी बरेच यांच्यावर एक तर्फी कारवाई केलेली आहे की त्यांना सर्व निलंबन वगैरे गौण खनिजच्याबद्दल वगैरे, तर त्याबद्दल ही म्हणणं मांडून कारवाई नोटीस देऊन कारवाई करायला हवी. तशी कारवाई न करता एकतर्फी कारवाई केल्याने सर्व संघटना म्हणजे महसूल कर्मचारी, नायब तहसीलदार, तहसीलदार संघटना, नंतर राजपत्रित वगैरे सगळ्या अशा चार पाच संघटना मिळून एकत्रित आज महसूल उपमुख्यमंत्री आणि जे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की याबद्दल बहात्तर तासात त्यांच्याकडे आम्ही मागण्या केल्यात की निलंबन त्यांचं मुळात रद्द करावं, नंतर त्याच्याबद्दल जे सुधारित ग्रेड पे वेतन, राज्य महसूल सेवक वर्गाच्या मागण्या, अशा एक पाच सहा मागण्या तात्काळ मंजूर करावा आणि बहात्तर तासाची नोटीस देण्यात आली आहे. आणि जर ती जर मान्य नाही झालं तर हा आमचा बेमुदत संपसुद्धा सुरू होणार आहे.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.